Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. सटाणा येथील भाक्षी रोड लगत असलेल्या सागर कॉलनी इथं भाक्षी ग्रामपंचायतीची कोणतीही लेखी परवानगी न घेता घराच्या छतावर सुरू असलेलं विनापरवानगी मोबाईल टॉवरचं काम तत्काळ थांबवण्यासाठी राकेश घोडे, भाजपा उपजिल्हाध्यक्ष, भाक्षीची ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच चेतन वनीस, देवेंद्र पवार, दिलीप खैरनार यांच्यासह परिसरातील नागरिकांनी तहसीलच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या दिल्यानं बागलाणचे उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे व तहसीलदार कैलास चावडे यांनी सदरचं काम तत्काळ थांबवावं असे आदेश दिले आहेत. याबाबत समजलेली हकीकत अशी की भाक्षी रोड लगत असलेल्या सागर कॉलनी इथं एका घराच्या छतावर भाक्षी ग्रामपंचायतीची कोणतीही लेखी परवानगी न घेता परस्पर मोबाईल टॉवरचं काम चालू होतं. ही गोष्ट परिसरातील नागरिकांना समजताच त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन ग्रामपंचायतीनं काम थांबवण्यासाठी साकडं घातलं. लोकनियुक्त सरपंच चेतन वनीस व त्यांच्या पूर्ण सदस्यांनी याबाबतची तक्रार बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांच्याकडे केली होती. तरी सदर टॉवरचं काम सुरूच असल्यानं तेथील नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली. भाक्षीचे लोकनियुक्त सरपंच चेतन वनीस, सामाजिक कार्यकर्ते राकेश घोडे, भाक्षी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व सागर कॉलनी, शरदनगर, रामनगर व फुलेनगर येथील नागरिकांनी याबाबत तहसीलदार कैलास चावडे यांच्याकडे धाव घेऊन काम थांबवण्यासाठी साकडं घातलं. त्या चर्चेत समाधानकारक तोडगा न निघाल्यानं सर्व नागरिकांना तहसीलच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या मांडला. बागलाणचे उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे व तहसीलदार कैलास चावडे यांनी सदर नागरिकांच्या भावना समजून घेतल्या. सरपंच चेतन वनीस यांनी आक्रमक भूमिका घेत काम थांबवल्याशिवाय आम्ही रस्त्यावरच ठिय्या मांडू अशी भूमिका घेतल्यानं अखेर तहसीलदार व प्रांत अधिकारी यांनी तत्काळ भाक्षीच्या तलाट्यांना सदरचं काम थांबवण्याच्या सूचना केल्यानं उपस्थित नागरिकांनी ठिय्या आंदोलन मागे घेतलं.